नमस्कार, Kappi'sRecipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे बेसनचा पोळा करून दाखवणार आहे. बेसनचा पोळ्याचं बॅटर आपण तव्यावर टाकल्यावरती पळीने न पसरवता मी हाताने पसरवते, म्हणजे कसं सगळीकडे एकसारखं पसरलं जातं. चला तर मग आपण बघूया बेसनचा पोळा कसा करायचा ते. बेसनचा पोळा करण्यासाठी एक मीडियम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. एक मिरची अशी बारीक चिरून घेतली, उभी चिरून बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण बेसन घालणार आहोत. मी इकडे वाटीभर बेसन घेतलंय, पण मी आधी थोडं थोडं घालून घेणार आहे. त्यामध्ये आधी चार चमचे बेसन घालून घेते. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालतेय, थोडंसं हिंग घालते त्यामध्ये आणि अर्धा चमचा हळद घालते. आणि ते सगळं झाल्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून कालवून घेणार आहे. एकदम नाही घालायचंय पाणी. मी काय करणार आहे, वाटीत अजून दोन ते तीन चमचे पीठ आहे ते सगळं घालून घेते. एवढं लागणारच आहे, म्हणजे एका मीडियम कांद्याला आपल्याला एवढं वाटीभर पीठ लागलंय, म्हणजे सहा ते सात चमचे पीठ लागलेले आहे. आता आपण अजून थोडं पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं, एकदम पातळ नाही करायचं. हा पोळा आपण भाताबरोबर साईड डिश म्हणून खाऊ शकतो, चपाती बरोबर हा आपण भाजीऐवजी आपण हा पोळा खाऊ शकतो. खूप छान लागतो, पण थोडा वेळ लागतो पोळा करायला. आपल्याला अजून दोन चमचे पीठ लागणार आहे ह्याच्यामध्ये. इथे नुसता कांदा कांदा दिसतोय, काय होणार, बेसनचा पोळा पसरला जाणार नाही. अजून यामध्ये दोन ते तीन, म्हणजे एकूण असं मापायला गेलं तर दहा चमचे पीठ लागलेले आहे. आणि ह्या वाटीनी, माझ्याकडे ही वाटी आहे, ह्या वाटीनी दीड वाटी पीठ लागलेलं आहे. आणि आपण ते सगळं एकत्र करून घ्यायचंय. हे बघा, आता बरोबर झालं. आता जर आपण एकत्र करून घेऊ आणि मग त्याच्यामध्ये पाणी घालू थोडंसं. त्याच्यात काय करायचंय, एक टेबलस्पून तांदळाचं पीठ घालायचंय. पीठ घातल्यानंतर पोळा कुरकुरीत होण्यास मदत होते, म्हणून आपण त्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचंय. आणि अजून थोडं जे पाणी राहिलंय तेवढं पाणी आपण घालून घ्यायचंय. म्हणजे एवढी वाटी आपल्याला पाणी लागलेलं आहे.
तसं पाणी पाहिलं तर अंदाजाने आपण घालू शकतो. बॅटर असं पोरिंग कन्सिस्टन्सीमध्ये आलं पाहिजे, मग त्या प्रमाणात आपण हे पाणी घालायचे. आता थोडा वेळ आपण हे झाकून ठेवूया. आपण तांदळाचं पीठ घातलंय ना त्यामध्ये, त्याच्यामुळे ते थोडं भिजू देत. मग आपण ते भिजून झाल्यावरती त्याचे पोळे करून घेऊया. तोपर्यंत मी चपाती करून घेते. झाकून असं बाजूला ठेवून देते आणि चपाती करायला घेते. हे बघा, पाच मिनिटांनी हे छान फुगलंय बॅटर. आता आपण हे तव्यामध्ये पोर करूया, पसरूया आपण. तव्यामध्ये चपाती केली आहे, त्याच्यावरतीच मी थोडंसं तेल घालतेय. तवा तापलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर असं बॅटर आपण टाकून घ्यायचंय. एक दीड पळी टाकते आणि मी काय करणार आहे, हाताने पसरणार आहे. हाताला जरा मी पाणी लावून घेणार आहे. हाताने पसरल्यावर काय होतं, इव्हनली पसरलं जातं. आणि त्याच्यानंतर मी ब्रशनी तेल त्याच्यावर सोडते आणि आजूबाजूला सुद्धा घालते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा घालू शकता. त्याच्यावर झाकण घालून ठेवते. पाच मिनिटासाठी झाकण घालून ठेवूया आपण. पाच मिनिटांनी झाकण काढूया आपण त्याच्यावर. झाकण काढून झाल्यानंतर आपण सगळ्या बाजूनी तो पोळा तव्यापासून सुटा करून घ्यायचा आहे आणि पुन्हा थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. थोडा गॅस आपण मीडियम करून घेऊया. छान कुरकुरीत असं मंद गॅसवरती आपण हे भाजून घ्यायचं आहे पोळा. पोळ्याला जरा तेल जास्त लागतं. तो पोळा परतवून घ्यायचा आहे आणि परतवून झाल्यानंतर असं उलटण्याने दाबून दाबून तो पोळा छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघ कसं छान झालंय बघा बेसनचा पोळा. मी अजून एक तुम्हाला टाकून दाखवते. हाताला पाणी लावून घेतलं मी आणि आता हा पोळा पसरून घेते.
आणि आता हे परतून घेऊया. हे पहा किती सुंदर आहे झालंय. असंच आपण दोन्ही बाजूनी छान आपण खरपूस भाजून घेऊया. हा बघा दुसरा बेसनचा पोळा छान कुरकुरीत भाजून झालेला आहे. पुन्हा मी ह्याच्यावर ठेवून देते आणि आता हे सर्व करते.
हे बघा.
ही चपाती आहे आणि इथे सॉस ठेवलाय आणि आता बेसनचा पोळा सर्व करते. आणि ह्याच्याबरोबर मी हे बघा मी ग्रीन लसूणची चटणी केली होती ना, ती चटणी मी वाढतेय. खूप छान लागते ही चटणी, चपाती बरोबर असा खूप सुंदर लागते. आपला बेसनचा पोळा तयार झाला, भाजी नाही काही नाही, खूप छान लागतो आपल्याला चपाती बरोबर किंवा तुम्ही सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकता, नुसता ब्रेकफास्टला सुद्धा खाऊ शकता. आणि ह्या लसूणच्या चटणीची रेसिपी मी याआधी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. कशी वाटली मग माझी रेसिपी बेसनच्या पोळ्याची? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.